नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज सुरभीची डिलिव्हरी झालेली आहे, म्हणजे झालेले 3 दिवस झालेत. तर आज तिला घरी आणणार आहेत. तर आपलं बाळ आणि आपली सुरभी सुखरूप घरी येऊ आणि छान असं आपण बेबी वेलकमचा कार्यक्रम म्हणजे ठेवलेला आहे. तर बघूयात ते नियोजन आपलं कसं काय होतं आहे ते. आणि आपलं पिटुकलं चिटुकलं छान छान गोंडस असं शिवाज्ञा, बाळाचं नाव आहे शिवाज्ञा. बाळाचं नाव आधीच पप्पांनी ठेवलेलं आहे. तर तेही आपल्याला बाळही पाहायचं आहे. तर चला बघूयात आपण आपला हा बेबी वेलकमचा कार्यक्रम. तर मंडळी, हे आहे मोठ्या जाऊबाईंचं घर आणि आता इथे सुरभीची एंट्री होणार आहे थोड्याच वेळामध्ये. तर इथे बाहेरचं पण फुलं थोडीशी अंतराची राहिलेत, इथपर्यंत झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे welcome बेबीसाठी. आणि छान फुगे वगैरे लावून फुलांची म्हणजे जी रांगोळी म्हणतो आपण, तर ती फुलांची रांगोळी काढून किती सुंदर असं हे डेकोरेशन केलेलं आहे. मुलांची पण गडबड चालू आहे. सोफा वगैरे सगळं साईडला घेतलेला आहे आणि इकडे आत बेडरूमपर्यंत पूर्ण फुलांची रांगोळी काढलेली आहे. आणि खरंच खूप सुंदर असं हे डेकोरेशन केलेलं आहे. वाटलं नव्हतं की म्हणजे इतकं छान असं होईल, पण म्हणजे जे अभि आहेत भाचा, तर त्यांच्या मित्रांनी हे डेकोरेशन केलेलं आहे. Welcome baby. आणि किती सुंदर दिसतंय, खूप छान वाटतंय. बेबी गर्ल आहे त्याच्यामुळे सगळा पिंक थीम आहे. आणि इथे छान असे टेडी बेअर, शिवाय जे टेडी बेअरचे किचन आहे तर ते सुद्धा म्हणजे सुरभीने आधीच लावून ठेवलेले आहेत. तर इथे हा तिचा बेड आता तयार आहे आणि ही झाली आहे आता सुरभीची एंट्री. तर आता हे आपलं बाळ छानपैकी येत आहे.
इथे या की.
तर चला आता बघूयात आपण आपल्या शिवाज्ञाची एंट्री कशी होते ते.
कुठून? होच की.
बरोबर घ्या.
शिवाज्ञा आली, शिवाज्ञा.
वाच की.
स्टॉप कर दादा.
पाणी.
अरे सगळं.
पाणी टाका.
पाणी पाय टाकायचं
अरे हे उडवायचंय नाही.
हां,
दोघींच्या. कसलं मॅस घातलं या. सावकाश सावकाश, इथून या, फुलांवरूनच या.
हळूहळू, तिथेच थांब, इथे थांब वर.
पुढं बघा.
हां.
दोन्ही पण. नंतर
नाही.
अवघड ना.
सोपं.
अशी एकदा उलटी एकदा उलटी एकदा.
तर काय ना.
बघा काय तरी होईल दणका.
माझ्या हातावर घेशील.
अरे सरळ और वर वायर इकडे.
ये.
नाही पडत.
स्टार्ट. आबीला लांब उभे राहिलेत.
पाय सांडशील हा हळूच तिकडे कडेला पाय. इथे थांब.
आरुषापेक्षा मिसरी.
ते नेला होता का डबा भरून? थांबा वहिनी, थांबा की जाताल.
नाही नाही.
का हो?
काम आहे होय.
होय हा.
पडले तिच्या ना सीमा.
आत्या तिथनच गेली का मीना?
हो, स्टँडवर बसावर.
हा, हा. पण आली तशी थांबली असेल ना दवाखान्यात.
अगं बाई, हे चालू आहे मध्ये.
पाच झाले का?
असं गोड आवडा काय.
थोडीशी सोन्यासारखं राहा बाळा.
सोन्यासारखी भराभरा वाढ, मोठी हो लवकर, आजी म्हण इकडं. आ?
पैसे 3000 रुपये लगेच आता येतो मला पैसे आपण.
हे आत येताना सांगा रे.
हो हो, मग तुमचं शूटिंग चालू.
जीवनला लय हसायला. जीवनला म्हटलं आता बाळाला खेळवायचा.
मामा.
मामा.
सगळ्यात छोटा मामा.
मॅडम पण म्हणजे तुमच्या ह्याच्या सगळ्यात हिचंच बाळ काय मोठं म्हणजे हो, आम्ही मोठे, आमच्या बाळ ह्याच्यात हिचं बाळ मोठं. फोटो काढला, फोटो का?
धकला. अरे वा. थांबा, दोन्ही पाय हे करायचे. धरा ना ताई, या ना इकडे. पाय तिचे फक्त हे करा.
पाय बुडवू फक्त, म्हणजे उठवायला.
दोन्ही झाला.
दोन्ही पाय.
हळूच, गार लागेल तुझ्या पायाला.
अगं बाई, हा नाही पूर्ण उठला. ओ ओ ओ, नाही, थांबा. मध्ये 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 मध्ये.
घाबरते काय? उठव की, एवढं काय नाही.
नाही सीमा.
आओ काय, बस बस बस, चला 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 चला. आहा.
तिकडे द्या. दे की तिच्याकडे.
तिच्याकडे द्या आता.
नाही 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 नाही.
नाही नाही बाबा, झालं झालं, आपल्या घरी आले या.
पायाला पडले, पाय पडते.
थांबा, आता आता घे येताना.
पाठी फक्त ह्याच्यावरती.
उडवत नाही जायचं.
हलू हलू या, हलू हलू या, हलू हलू या, हलू हलू या. कट. ये दीदी, दीदी ये. हमारे घर आई नन्ही परी.
गो बबड, आई गो, आई गो, काय झालं, काय झालं? चिंटू मामाने केलंय छोटवाला. अरे वा वा वा, काय काय काय?
पिल्लू.
Welcome to sweet home.
Shivadnya, पप्पाचं नाव आहे शिवाज्ञा.
काय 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 झालं काय? चला केक कट करा केक.
कापके.
किचन.
अरे वा, welcome.
किचन वरती.
पहिल्यापासूनच आहे, आज बघतीस.
मी गेली कशा आतमध्ये.
आले पाकल्या घेतल्या सगळं. मम्मा कॉलेज बघतोय, मम्मा कॉलेज. नको ग, तू खा, तू खा, तू खा.
तू खा, तेवढाच म्हण, तेवढाच.
अरे वा, अजून एक, अजून एक. इकडे आता इकडे. अरे वा, मस्त मस्त. बाबा, नात आली घरी.
तोंडात बोट घालते.
आमच्या पिल्लू आला घरी, पिल्लू.
बघा तुमचं पिल्लू कसं करतोय. कसं करतोय.
डोकं तर मोठं दिसतं चांगलंच.